नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर गुणोत्तर आणि प्रमाणाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, दोन संख्यांचे गुणोत्तर चारास तीन आहे व त्यांच्या वर्गांची बेरीज सहाशे पंचवीस आहे, तर त्या संख्या कोणत्या? तर मुलांना आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस गुणोत्तर दिलं जातं तो संक्षिप्त रूप असतं, त्याला आपल्याला काय जोडायचं, एक्स जोडायचं. मुलांनो पहिली संख्या मला चार एक्स मिळेल आणि दुसरी संख्या काय मिळेल मुलांनो, तीन एक्स मिळेल. आता त्यांनी असं सांगितलं त्यांच्या वर्गांची बेरीज करायची मुलांनो, ह्या संख्यांचा वर्गांची बेरीज, ह्या संख्येचा वर्ग करा, पहिल्याचा वर्ग म्हणजे चार एक्सचा वर्ग आणि अधिक करायचंय दुसऱ्या संख्येचा वर्ग म्हणजे तीन एक्सचा वर्ग. जर यांच्या वर्गांची बेरीज केली तर मला सहाशे पंचवीस मिळते मुलांनो. किती मिळते? सहाशे पंचवीस. मग चला वर्ग करू आपण. चारचा वर्ग मुलांनो सोळा आणि एक्सचा वर्ग हा एक्स वर्ग असतो, तीनचा वर्ग मुलांनो नऊ आणि एक्सचा वर्ग हा एक्स वर्ग असतो आणि बरोबर सहाशे पंचवीस. मुलांनो बेरीज करताना काय करायचं असतं, अक्षर सारखं आहे आणि त्यांचा घातांक सारखा आहे, म्हणजे एक्स वर्ग हा काय करायचा एकदाच घ्या आणि अंकांची बेरीज करा. सोळा आणि नऊ मुलांनो पंचवीस होतात, बरोबर सहाशे पंचवीस. मग मुलांनो एक्सचा वर्ग बरोबर हा पंचवीस इथं गुणिले आहे, तिकडे गेल्यावर भागिले होईल सहाशे पंचवीस भागिले पंचवीस, म्हणजे एक्स वर्ग बरोबर मुलांनो पंचवीस ने सहाशे पंचवीस ला पंचवीसचा भाग जातो का, कारण पंचवीसचा वर्ग किती आहे सहाशे पंचवीस. म्हणजे कसं सोडवायचं, पंचवीस एका पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, बासष्ट मधून पन्नास गेले बारा उरले, बारावर पाच घेतला मुलांनो एकशे पंचवीस झाले आणि पंचवीसचा पाच एकशे पंचवीस झाले, म्हणजे एक्सचा वर्ग मुलांनो पंचवीस आलेला आहे. एक्सच्या वर्गाची किंमत पंचवीस आहे, म्हणजे एका एक्सची किंमत मुलांना फक्त किती असेल, पाच असेल. का, कारण एक्सचा वर्ग किती पंचवीस, म्हणजे पाचचा वर्ग किती आहे पंचवीस आहे. ही मिळाली मला एक्सची किंमत. मग आपल्याला मुलांना त्या संख्या विचारल्या होत्या, पहिली संख्या होती चार एक्स, मग चार गुणिले आलेला एक्स म्हणजे मुलांनो पाच, चारा पंचे वीस, आणि दुसरी संख्या होती मुलांनो तीन एक्स, तीन गुणिले पाच म्हणजे तीन पाचे पंधरा, एक संख्या पंधरा आणि एक संख्या काय आहे वीस आहे. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. धन्यवाद.